Navi Mumbai तील उलवे येथील एका मेडिकल दुकानात महिलेच्या हत्येची घटना समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी हत्येसाठी आरोपीला कामावर ठेवणाऱ्या पतीसह दोन महिलांना अटक केली आहे. तर पोलीस इतर दोन हल्लेखोरांचा शोध देखील घेत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री उलवे सेक्टर 5 मधील एका मेडिकल शॉपमध्ये एका महिलेचा गळा चिरून खून करण्यात आला. या संदर्भात पोलिसांनी महिलेच्या पतीने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून शोध सुरू केला. त्यानंतर पोलिसांनी पतीवर संशय झाल्याने त्याची चौकशी सुरू केली. त्यानंतर पतीने मृत महिला याची पत्नी असल्याचे सांगितले. आरोपी पतीने महिलेकडून व्यवसायासाठी पैसे घेतले होते, ज्यामुळे मृत पत्नी तिचे दिलेले पैसे परत मागत होती आणि घटस्फोटाबद्दल बोलत होती. त्यानंतर पतीने स्वतः पत्नीची हत्या करण्यासाठी दोन महिलांना कंत्राट दिले. या महिलांनी पंजाबमधून मारेकऱ्यांना बोलावून ही घटना घडवून आणली असल्याचं क्राईम ACP Ajay Landge यांनी म्हटलं आहे. आपण पाहूयात या संदर्भात त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 18 तारखेच्या रात्री 11:30च्या सुमारास एका महिलेवर एका आरोपीने धारदार शस्त्राने वार करून तिचा गळ्यावर जखम करून तिचा खून केल्याबाबत तिचा पती किशोर सिंग याने फिर्याद दिली. त्यावरून उलवे पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल आहे. रात्रीच्या वेळेस एक महिलेची हत्या असल्याने, गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने आमचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर यांनी परिमंडळ 2 मधील सर्व डीबीची पथकं आणि गुन्हे शाखेच्या सर्व युनिट्सला हा गुन्हा तातडीने उघडकीस आणावा यासाठी प्रयत्न करण्याबाबत आदेशित केला होता. अकॉर्डिंगली त्या घटनास्थळी आम्ही आमच्या सर्व क्राईम ब्रांच आणि सर्वांनी भेटी देऊन काही पुरावा मिळतो का याची पाहणी केली. घटनास्थळी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार जे सांगू शकतील घटनेची पूर्ण माहिती असे कोणी मिळून आले नाही. सध्याचं वातावरण आणि त्या ठिकाणी असलेले प्रायव्हेट CCTV कॅमेरे यामधून देखील काही स्पष्टता आम्हाला मिळाली नाही. परंतु आमच्या क्राईम युनिट 2चे सिनियर PI Umesh गवळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा जो फिर्यादी आहे किशोर सिंग आणि त्याची मयत पत्नी यांच्या दोघांचे नातेवाईक, त्यांच्याशी संबंधित इतर व्यक्ती यांच्याकडे अगदी कौशल्यपूर्ण चौकशी केली आणि त्यामधून जी काही माहिती बाहेर आली त्या अनुषंगाने त्या ठिकाणचा तांत्रिक काही तपास केला आणि त्या कड्या जुळवत ते या निष्कर्षापर्यंत पोहोचले की या खुनाच्या गुन्ह्यामागे तिचा पती, मयत महिलेचा पती किशोर सिंग हाच आहे आणि त्यांनी 6 लाख रुपयाची सुपारी देऊन त्याच परिसरात राहणारी दुसरी एक महिला आरोपी आहे अलिशा त्यागी आणि तिची एक नोकरानी, तिच्यासोबत काम करणारी तिची एक सहकारी आहे चरणजीत कौर अलायस डिम्पल, या दोघींच्या मदतीने 6 लाख रुपयाची सुपारी देऊन हे हत्यारे जे आहेत ते परराज्यातील आहेत, त्यांना बोलवून घेऊन त्यांना ती सुपारी देऊन हा खून त्यांनी घडवून आणलेला आहे. हे जे पती पत्नी आहेत त्या दोघांमध्ये मागील काही वर्षापासून वाद होते. यापूर्वी त्यांनी एकमेकापासून विभक्त होण्याचा निश्चित केलं होतं आणि अकॉर्डिंगली त्या पतीने त्या मयत महिलेला काही रक्कमही अदा केली होती. परंतु नंतर तिने त्याला इमोशनल ब्लॅकमेल केलं की तू माझ्याशिवाय राहू शकशील का वगैरे, आणि ती काही त्याला सोडून गेली नाही. परंतु त्यांचे वाद आपसातले जे आहेत ते वाढत गेले आणि आता पुन्हा त्यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला आणि मग त्या महिलेने परत त्याच्याकडे आणखी काही रकमेची मागणी केली. त्या दरम्यान ही जी आरोपी महिला आहे ही त्याच परिसरात राहणारी आहे. हिचेही अँटीसिडंट्स काही फार चांगले नाही आहेत. बदमाश महिला आहे. हिच्या स्वतःच्या जे आरोग्याच्या निमित्ताने ती त्या मेडिकलमध्ये जात होती, त्यामुळे त्यांची दोघांची ओळख होती आणि त्यांची याबाबत चर्चा झाली. तर ते आरोपी महिलेने त्याला सांगितलं की पहिली वेळ पैसे घेऊन तो सोडून गेलेला नाही, आता सोडून जाईल याची काय गॅरंटी आहे. आणि म्हणून तिने त्याला सजेस्ट केलं की चर्चेमध्ये की आपण एकदाच हा विषय मिटवून टाकू. आणि मग त्यांनी एक कॉन्स्पिरसी तयार केली आणि त्याच्यामध्ये 6 लाख रुपये सुपारी द्यायचं त्यांचं ठरलं आणि मग त्या महिलेने त्या आरोपी बोलवून घेऊन त्याचा खून केला. आतापर्यंत जो फिर्यादी पती आहे तोच आरोपी असल्याचं निष्पन्न झाल्यामुळे त्याला आणि त्याला सुपारी देण्यात आणि हे आरोपी हत्यारे बोलवण्यामध्ये ज्यांचा सहभाग असल्याचं आढळून आलंय अशा इतर 2 महिला अशा तिघा जणांना 21 तारखेला अटक केलेली आहे. त्यांना मान्य न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 27 तारखेपर्यंत त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. यामध्ये जे प्रत्यक्ष हत्या करणारे 2 आरोपी आहेत त्यांची नावं आम्हाला माहीत आहेत, परंतु ते अद्याप अटक झालेले नाही, त्यामुळे आम्ही डिस्क्लोज करत नाही. आमचे गुन्हे शाखा आणि उलवे पोलीस स्टेशनचं संयुक्त पथक या दोन्ही आरोपींच्या मागावर आहे आणि आम्ही लवकरच त्यांना अटक करू. एक पार्लर चालवते, परंतु तिच्या विरुद्धही गुन्हे दाखल आहेत. तिने काही ॲलिगेशन्स केलेले आहेत आणि कॉन्ट्रोवर्शियल महिला आहे. तिचे अँटीसिडंट्स पूर्ण आम्ही तपासत आहोत. यापूर्वी ती जेलमध्ये असल्याची माहिती मिळालेली आहे कुर्ल्याच्या एका केसमध्ये. हे सगळं डिटेल्स घेतल्यानंतर माहिती.
Awaaz today साठी पंकज वेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.